हाय, तर स्वागत है आपका मेरे न्यू व्लॉग में. तर बघा, मी आज चाललेली अशीच मस्त ड्रॉंग लाग लॉंग ड्राईव्ह पे. <laughs> तर बघू शकता, असं मला रात्रीचं बाहेर फिरायला खूप आवडतं, पण मला एवढं गार वाजत होतं, तुम्हाला काय सांगू. खूप गार म्हणजे खूप गार, ठंडी लग रही थी मुझे. आहो ने तो जर्किन पहना था, मगर मैंने नहीं पहना था, तो मैं ऐसी ही चली गई. देख सकते हैं, हम लोग ऐसे लॉन्ग ड्राईव्ह पे जा रहे थे. लॉंग ड्राईव्ह काय झाले, दोन पोरं झाले, चला आता <laughs> काही पण विचार नका करू. तर आम्ही चाललेलो बघा भाजी मार्केटला. तर फायनली आम्ही भाजी मार्केटला पोहोचलेलो. मग फायनली भाजी मार्केटला बघा, टोमॅटो एवढे तिकडे स्वस्त भेटतात ना भोसरीला, म्हणून आम्ही आजकाल भोसरीमध्येच चाललो आहे भाजी मार्केटला. माझं माहेर आहे भोसरी, पण मी तिकडे जात नाही. आणि इकडे मस्त अशा हिरव्या हिरव्या भाज्या घेतल्या. बघू शकता तुम्ही, कसली ग्रीन ग्रीन सब्जी आहे तिकडे. मस्त भाजी भेटते बरं का, आमच्या इकडं खूप महाग भेटते. तर संसार हो संसार, <laughs> बचत करायला लागते. मग फायनली आम्ही तिथून केळं घेतलो आणि परत निघालो. आणि बघा, मी तुम्हाला फायनली सांगते, आहोला एवढं कंट्रोलमध्ये केलं ना मी, तर म्हटलं मला इथून साड्या घ्यायच्याच. आणि तुम्ही बघू शकता, जेवढ्या माझ्या साड्या आहेत <laughs> तेवढ्या साड्या माझ्या इथून असतात बरं का. तर ह्या शॉपमधून माझ्या सगळ्या शा साड्या असतात. नाईंटी पर्सेंट साड्या माझ्या इथून असतात. मग मी माझ्या माहेरी गेली ना, मग मी इथून साड्या आणत असते. आणि मग मी आता तर भाजीला तिकडे गेलेली आणि कसं काय चान्स सोडणार? मग बघा, असं मस्त इकडं मोठं हे आहे, काय बोलतात, दुकान, शॉप म्हणू शकता. आणि फिक्स रेट आहे तिकडे, कुठली पण घ्या. आणि मी अशा मस्त किती साड्या घेतल्या माहिती का? कितना साड़ी लिया पता है आपको? तीन साड़ी लिया मैंने. इधर देख सकते हैं, वन टू थ्री, इधर दो है. और ये नेट, सॉरी, वर्क वर्क का ब्लाउज है, मेरे को बहुत पसंद आया इधर का साड़ी. फिर मैंने एक बोल के तीन साड़ी लिया, तो तीन साड़ी लिया तो मेरे हस्बैंड बोल रहे, तुझे इधर कभी नहीं लाऊंगा. तर मी असं बघा, त्यांना एवढं नाही का घुलून घुलून एवढं छान मी साड्या घेतल्या. मग आम्ही घेतलो फुल, मार्केटला गेलेलो फुलांच्या, घरासाठी फुलं म्हटलं एकदमच घेऊन यावं, म्हणून आम्ही मार्केटला गेलो फुलं घ्यायला. बघू शकता तुम्ही, असं मस्त मस्त फुलं होते इकडं. आमचा हा ह्या आहे बघा आमचा विश्रांतवाडीचा चौक. मग आम्ही आलेलो वापस. मग जात जात म्हटलं घरी फुलं घेऊन जावं. असे मस्त बघा इकडं असे छान छान गुलाब. मला गुलाब खूप आवडतात माहिती का? मेरे को रोज बहुत पसंद है, बहुत बहुत आहे. बघा, बघू शकता इकडे. मग मी आम्ही इकडून घेतलो बहुत खूप सारे फुलं, हार वगैरे घेतलो, अगरबत्ती वगैरे तिकडूनच लिया मैंने अगरबत्ती वगैरह. फिर हमने फ़ोन पे किया, फिर आया घर पे. देख सकते हैं आप, इतना इतना सारं सब, इतके सारी भाजी आणले ना, बघा माझ्या टोपल्यामध्ये एक सुद्धा कांदा नाही होता. मग मी डायरेक्ट तीन किलोच कांदे घेऊन आले बघा.
मग म्हटलं नाही का मला कांदे म्हटलं अहो ना एवढे एक सुद्धा कांदा नाही, तो डायरेक्ट तीन किलोच घेतला अहोनी. मग बघा इथं ह्याच्यासाठी माझ्यासाठी पेटीकोट पण घेतलेले. आणि इधर इतना सारा सब्जी लेके आई थी भाभी, एक हफ्ता टेन्शन नहीं है मुझे. म्हणजे एकदमच आणते नाही का. लसूण तर एवढा महाग आहे, शंभर रुपये पाव, तर मी अर्धा किलो आणला दोनशेचा, म्हणजे टेन्शनच नाही पंधरा वीस दिवस. आणि मग मस्त असं मग हे खाल्लं हरभरा वगैरे आणि जेवण केलं पटकन. सासूबाईंना सांगितलं होतं वरण वगैरे करायला उशीर होईल म्हणून. मग आमची सासूबाई बनवतात बरं का, माझी सासू खूप छान आहे. तर त्यांनी वरण बनवलं होतं, मी फक्त घरी जाऊन भात लावलेला, भात मस्त खाल्ला आणि मी साड्या बघायला सुरुवात केली. तर देख सकते मैंने इतना अच्छा अच्छा साड़ी लिया. तो मैंने हस्बैंड को बोला था मेरे को एक ही चाहिए, मगर उधर गए जाके मेरा मन इतकं भटकतं साड्यांचं, बायकांना साड्याचं मन नाही भटकणार तर कसं होणार. तर खूप छान साड्या होत्या. आणि मग मी फायनली अशा तीन साड्या, ही साडी खूप छान आहे, वर्कचं ब्लाऊज आहे आणि मस्त असं ब्लाऊज आहे, बघू शकता. उसका ब्लाउज ही बहुत पसंद आया इसलिए मैंने लिया. तो वो बहुत महंगा पड़ा मेरे को साड़ी, मैं बता नहीं सकती, तो ठीक है जाने दो. तो हजबंड माझे मिस्टर कशाला कमवतात हाय ना, <laughs> पण मी लयच उडवते साड्यावर पैसे. तर मी अशा मस्त तीन साड्या घेऊन आले बघा. अहो माझ्यावर चिडले नाही ते, माझ्यावर चिडत नाहीत कधी, पण थोडं बोलले तुला आता कधी घेऊनच नाही जाणार.